जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत सर्वसाधारण योजना सातशे त्र्याऐंशी कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे सत्तेचाळीस कोटी, आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना पाच पॉईंट चव्वेचाळीस कोटी असं एकूण नऊशे पस्तीस पॉईंट चव्वेचाळीस कोटींचा निधी हा मंजूर आहे. तरी सर्व शासकीय यंत्रणांना माहे मार्च दोन हजार सव्वीस सव्वीस पूर्वी हा निधी खर्च करण्यासाठी काटेकोरपणे नियोजन करावं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक ही आचारसंहिता विचारात घेऊन सर्व शासकीय यंत्रणा प्रमुखांनी निविदा प्रक्रिया जी आहे ती राबवावी. तसेच ज्या यंत्रणांचा निधी खर्च होणार नाही अशा यंत्रणा प्रमुखावरती कठोर कारवाई करण्यात येईल, असे निर्देश ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, आमदार सुभाष देशमुख, देवेंद्र कोठे, समाधान अवथाडे, सचिन कल्याण शेट्टी, राजू खरे, अभिजित पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, नारायण पाटील यांच्यासह सर्व समिती सदस्य उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे पुढे म्हणाले, जिल्ह्यातील घरकुलाचा एकही लाभार्थी जागेअभावी घरकुलाच्या लाभापासून वंचित राहणार नाही. प्रशासनाने एकशे चौतीस घरकुल हे लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून दिलेले आहेत, तर उर्वरित दोन हजार लाभार्थ्यांनी पुढील दीड महिन्यामध्ये जागा त्यांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. राज्य शासनाने एकाच वर्षात तीस लाख घरकुले लाभार्थ्यांना मंजूर केलेली असून सोलापूर जिल्ह्यातील लाभार्थ्यांनीही दुप्पट घरकुले मंजूर करण्यात आली असून सर्व पात्र लाभार्थ्यांना शंभर टक्के घरकुलं ही उपलब्ध करून देण्यात येतील, अशी ग्वाही यावेळी पालकमंत्री गोरे यांनी दिली. सोलापूर जिल्ह्याच्या पाणी नियोजनात थोडीशी गफलत झालेली दिसून येते, तरी पाण्याच्या अनुषंगानं कालवा सल्लागार समितीची बैठक जलसंपदा मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे बुधवारी दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी लावण्यात येत असून सर्व लोकप्रतिनिधींनी या बैठकीस उपस्थित राहावं. तसेच याच बैठकीत उजनीवरील जलपर्यटनाच्या अनुषंगानं ही चर्चा करण्यात येईल असं त्यांनी सांगितले. तसेच प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या मालाची वाहतूक करणाऱ्या छोट्या वाहनांवरती दंडात्मक कारवाई करू नये. अनेक लोकप्रतिनिधी त्यांच्याकडून या अनुषंगानं भाजीपाला वाहतूक करणाऱ्या छोट्या छोट्या वाहनांवरती मोठ्या दंडांची कारवाई करण्यात आल्याची तक्रार ही करण्यात येते आहे. त्या अनुषंगानं परिवहन विभागानं याची दक्षता घ्यावी असंही त्यांनी निर्देशित केले.